जे काही प्रश्न आहेत ते प्रश्न सोडवण्याचा आमचा प्रयत्न आहे. मराठा समाजाला जे जे देता येतील ते ते आम्ही यापूर्वी दिलं. आपल्याला कल्पना आहे, मी मुख्यमंत्री असताना पहिल्यांदा आपण आरक्षण दिलं.
एकीकडे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री मराठा समाजासाठी शक्य असतील ती सर्व ऑप्शन्स वापरून कायदेशीररित्या मराठा समाजाला न्याय देण्याचा प्रयत्न करत आहेत आणि दुसरीकडे मनोज जरांगे पाटील त्यांच्या मनातील त्यांच्याबद्दल असलेली भावना वारंवार सोशल मीडियावर व्यक्त करून दाखवत आहे.
आंदोलनाच्या अ, संदर्भात बोलताना संजय राऊत असं म्हणाले की आंदोलनाचा मुख्य उद्देश आरक्षण नव्हताच, तर फडणवीस यांना घेरणं हा होता. म्हणजे शिंदेनी तुमच्या खांद्यावर बंदूक ठेवून, म्हणजे उपमुख्यमंत्री शिंदेनी तुमच्या खांद्यावर बंदूक ठेवून हे सगळं केलंय, आंदोलन घडवून आणलंय असं त्यांचं म्हणणं आहे.
हे ते शिंदे साहेब बिचारा माणूस तसं अं, कधीच करू शकत नाही आणि राऊत सा- साहेबांनाही माहीत असेल, ते म्हणले असते त्यांचे राजकीय काही टोले असते, कारण काय राऊत साहेब बी चांगले नाहीत असं म्हणत नाही मी, परंतु मराठी कशी मुंबईत येतो बघू, एक दिवसाच परवानगी. मग त्या रागा राग आम्हाला जर तसं करायचं असलं फडणवीसला ते धुतलं असतं ना ते झोप वर्षा बांगल्यावरच.
नाही, याचा अर्थ असा होतो की तुम्ही शिंदे यांचे आंदोलक हस्तक आहात असा थेट अम, आरोप होता.
शिंदेचं ऐकून किंवा अं, एकनाथ शिंदे साहेबाचं ऐकून किंवा कोणाचं ऐकून करायचं असतं तर मग आम्हाला आरक्षण नव्हतं पाहिजे आणि फडणवीसला घेरायचं होतं तर गेल्या गेल्याच वर्षावर सुरू केलं असतं ना जाऊन.